केसावर भांडे, केसावर भांडे. ए, पाहिजे का केसावर भांडे?
ओ बाई, एवढ्या उन्हात तू लहान लेकराले घेऊन केसावर भांडे विकून राहिली, त्या पोरीले घरी ठेवायचं ना.
अहो बाई, घरी ठेवायला काही नाही, घरी काही कोणी हाय नाही. आणि आता तिचे बाबा होते, तर आता तिचे बाबा बी देवाघरी चालले गेले, मग कोणाच्या भरोशावर ठेवा एवढ्याशा लेकराले, म्हणून सांगत घेऊन हिंडतो.
ओ बाई, ते शाळा नाही शिकत का?
अहो बाई, आमच्या गावातली शाळा नाही का, गावापासून लय दूर आहे शाळा. मग न्याले आणाले एक जण पाहिजे नाही का? मग मी कामाला नाही जात जाईन, तर आता हिच्याच मागं राहत जाईन, आणाले जा घ्यायले जा, तर मग जगावं काय ना आपण. घरी ठेवलं तर माय मन लागत नाही, शाळेत टाकलं तर ऑटोले पैसे कोण देईन एवढं मोठे?
हे बघा, मी तुम्हाला एक सल्ला देऊ का बाई?
द्या ना बाई, चांगला असन तर कोणी ऐकते.
हे बघा, मी तुम्हाला काही पैसे देते, तुम्ही की नाही त्याचे फळं विकत आणायचे, इले शाळेत टाकायचं आणि शाळेच्या समोरच तुम्ही फळं विकायचे, म्हणजे तुमचा धंदाही होईल आणि पोरीकडे लक्ष पण राहील.
माय हो बाई, असं जमते, हे लय मस्त आयडिया आहे.
हे घ्या बाई पैसे,
द्या बाई.
याचे तुम्ही फळं आणा आणि तिला शाळेत टाका. मी वाटल्यास तुम्हाला शाळेत टाकायसाठी मदत करते. का हे घेता.
हो जी. बरं बाई, लय लय तुमचे उपकार झाले. मी आता याचे फळं आणतो, हिला शाळेत बी टाकतो आणि तिथंच मला फळं विकायचं दुकान लावतो. येतो जी बाई मग.